नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर महाराष्ट्राचा लाडका भाऊ रितेश देशमुख घरातील सदस्यांची शाळा घेताना दिसणार आहे. आम्ही आतमध्ये वैभव पाठवलाय, गद्दार म्हणून बाहेर पडू नका असं म्हणत भाऊच्या धक्क्यावर रितेश वैभव चव्हाणची हजेरी घेताना दिसणार आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच या सीझनला प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देत आहे. रितेश म्हणतोय, बॉर्डरवरचा सैनिक समोरच्या सैनिकावर गोळ्या झाडण्यापेक्षा आपल्या सैनिकावर गोळ्या झाडतो, याला काय म्हणतात? त्यावर घरातील सदस्य फितूर, शत्रू, धोकेबाज, गद्दार असं म्हणतात. गेल्या आठवड्यात पार पडलेल्या टास्कमध्ये वैभवने गद्दारी केलेली दिसून आली आहे. त्यामुळे रितेशने त्याची चांगलीच हजेरी घेतली आहे. हे पाहून चाहते देखील प्रचंड खुश झाले आहे आणि लाईक आणि कमेंट्सचा वर्षाव करत आहे. मित्रांनो, रितेश वैभवला म्हणतो, बोलायला जिगर लागते, ही जिगर बाजारात प्रोटीनच्या डब्यात मिळत नाही, ही जिगर तुमच्यात दिसत नाही. इथून पुढे तुमच्यावर कोणी विश्वास का ठेवायचा? तुमच्या आत आहे तेच बाहेर दिसणार आहे. प्रेक्षकांच्या नजरेत तुमचा गेम ओव्हर झाला आहे. आम्ही आतमध्ये वैभव पाठवलाय, गद्दार म्हणून बाहेर पडू नका असं म्हणताना रितेश देशमुख दिसतो. यंदाचा बिग बॉसचा आठवडा घरातील सदस्यांनी चांगलाच गाजवला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, बिग बॉस मराठी पाच या पर्वाचे विजेते कोण ठरणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.